लोकनेते व्यंकटराव हिरे प्राथमिक व माध्यमिक आश्रम शाळा खडकजांब येथे शिरवाडे वणी येथील ओम रघुनाथ मंडलिक यांच्या वाढदिवसानिमित्त आश्रम शाळेतील मुलांना अन्नदान करण्यात आलं. वाढदिवसाला इतर वायफळ खर्च न करता मंडलिक परिवाराने आश्रम शाळेतील मुलांसोबत केक कापून वाढदिवस साजरा करत एक वेगळा संदेश दिलाय. यावेळी आश्रमशाळेच्या वतीनं ओम रघुनाथ मंडलिक यांची आई स्वाती रघुनाथ मंडलिक व आजोबा गणेश पवार यांचाही प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक संजय अहिरे व मुख्याध्यापिका संताजी मॅडम यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी संपूर्ण मंडलिक परिवार, नातेवाईक व मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Baswant N H three Digital, Pimpalgaon.